कोल्हापूर राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू. ग्रामपंचायत निवडणूक असो, सहकारी संस्थांची असो, विधानसभा किंवा लोकसभा, कुठलीही निवडणूक असो, कोल्हापुरातील नेते आणि तिथलं स्थानिक राजकारण कायमच रंगतदार असतं. अशातच आताची लोकसभा निवडणूक महायुतीकडून या ठिकाणी संजय मंडलिकांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीनं इथं मोठी खेळी खेळत शाहू महाराजांना लोकसभेच्या मैदानात उतरवले. आता महाराजांच्या विरोधात उमेदवारीमुळे आधीच महायुतीवरती टीका होते, त्यात संजय मंडलिकांनी वारसदाराचा मुद्दा काढत स्वतःच्या पायावरती कुऱ्हाडी मारल्याचं बोललं जातं. कारण शाहू महाराजांबद्दल अर्थातच कोल्हापुरामध्ये सहानुभूतीचं वातावरण आहे. पण या सगळ्यांमध्ये आता संजय मंडलिकांच्या अडचणी आणखी वाढल्यात आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांना या ठिकाणी मोठा धक्का बसलाय. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे कोल्हापूरचे उपाध्यक्ष A.Y.Patil यांनी महायुतीच्या संजय मंडलिकांना वगळून महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे शाहू महाराजांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे महायुतीला मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे एकंदरीतच A.Y.Patil नेमके कोण आहेत आणि त्यांच्या या भूमिकेमुळे महायुतीला कसा फटका बसणार आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष असणारे A.Y.Patil यांनी शाहू महाराजांना पाठिंबा दिलाय. 14 एप्रिलला पाटलांनी हजारो कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत शाहू महाराजांना आपला पाठिंबा खुलेआमपणे जाहीर केला. महत्त्वाचं म्हणजे A.Y.Patil हे संजय मंडलिकांचे चांगले मित्र आहेत. परंतु असं असताना देखील A.Y. पाटलांनी संजय मंडलिकांना सोडून शाहू महाराजांना पाठिंबा दिला. पण यामागचं नेमकं कारण काय आहे, तर सगळ्यात आधी आपण A.Y.Patil कोण आहेत ते जाणून घेऊयात. तर A.Y.Patil हे जिल्हा बँकेचे संचालक आहेत. गोकुळ आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हे त्यांचे समर्थक गट आहेत. एकूण गाय तालुक्यामध्ये प्रमुख सत्ता केंद्र पाटलांच्या बाजूने आहे. राधानगरी आणि भुदरगड या तालुक्यामध्ये त्यांना मानणारा मोठा गट आहे. A.Y.Patil हे त्या विधानसभेला मैदानात उतरणार असल्याचं बोललं जात आहे, कारण तशी तयारी त्यांनी आतापासूनच केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान शाहू महाराजांना पाठिंबा देताना हुकुमशाही रोखण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला पाठिंबा देत असल्याचं पाटलांनी स्पष्ट केलं. पण खरं तर गेल्या काही दिवसांपासून A.Y.Patil हे राष्ट्रवादी पक्षाच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या नेत्यांवरती नाराज असल्याचं बोललं गेलं. आता हा थेट स्पष्ट इशारा हा Hasan Mushrif यांच्याकडे होता, कारण बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून पालकमंत्री Hasan Mushrif आणि पाटलांमध्ये नाराजीचे चित्र तयार झालं होतं. मुश्रीफ आणि पाटलांचे समर्थक फोडल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. पालकमंत्री मुश्रीफ आणि K. P. Patil यांनी माझे राजकारण संपवण्याचं काम केलं अशी टीकाही A.Y.Patil यांनी केली होती. पाटलांच्या या नाराजीमागे कुठेतरी Hasan Mushrif आणि K. P. Patil जे A.Y. पाटलांचे मेहुणे आहेत यांच्यातील मैत्री असल्याचं बोललं जातं. या दरम्यान पाटलांनी भाजपच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेत संपर्कात राहिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही त्यांनी भेट घेतली होती. मात्र लोकसभेला आपणास विचारात घेतलं जात नाही यावरून पाटलांनी शाहू महाराजांना थेट पाठिंबा दर्शवला. जिल्ह्यात PM Patil आणि सतेज पाटील यांचे नेतृत्व स्वीकारावे असा आग्रह राधानगरी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी A.Y.Patil यांच्याकडे केला होता.
सोळांकूर येथे कार्यकर्त्यांच्या मेळावा बैठकीत देखील हा निर्णय घेण्यात आला आणि यावेळी कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे शाहू महाराजांना पाठिंबा देणार असल्याचं देखील जाहीर केलं. दरम्यान A.Y. पाटलांनी आपण फक्त लोकसभेपुरतं महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्याचं स्पष्ट केलं. मात्र पाटलांनी हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन केलेलं शक्तीप्रदर्शन असेल, शाहू महाराजांना खुलेआम दिलेला पाठिंबा असेल, शिवाय व्यासपीठावरती शाहू महाराजांशी गळाभेट घेत गळ्यात घातलेला काँग्रेसचा मफलर असेल, या सगळ्या गोष्टींमुळे A.Y.Patil काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशाही चर्चा सध्या सुरू झालेल्या आहे. त्यामुळे आता पुढे नेमके A.Y.Patil काय भूमिका घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु A.Y. पाटलांच्या शाहू महाराजांना दिलेल्या पाठिंब्यामुळे महायुतीचे गणित मात्र बिघडणार एवढं मात्र नक्की. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.